संसार सोडून दुसरे लग्न केलं, पतीने शिकवला धडा, पत्नी दुसऱ्या पतीसह नातेवाईकांवर गुन्हा. अर्धापूर. पहिल्या पतीसोबत संसार सुरू असताना विश्वासघात करून दुसऱ्या पुरुषाशी विवाह करणे पत्नीला चांगलेच महागात पडले आहे. या प्रकरणात पहिल्या पतीने दिलेल्या तक्रारीवरून पत्नीसह अकरा नातेवाईकांविरोधात न्यायालयाच्या आदेशाने अर्धापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोहर सुरेश तरटे यांचा विवाह वैशाली भीमराव भोसले यांच्यासोबत दोन हजार एकोणीस साली झाला होता. त्यानंतर वैशाली आणि मनोहर यांना मुलगा झाला. या दोघांचा संसार सुरू असताना वैशाली व तीन वर्षाचा मुलगा यांनी मनोहरच्या घरातून पलायन केले. मनोहर तरटे यांनी आपली पत्नी आणि मुलाचा शोध घेतला, परंतु ते त्यांना कुठेही आढळून आले नाही. दरम्यान पत्नी वैशाली हिने अंकुश सांडू शिंदे राहणार हट्टी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर याच्याशी दुसरा विवाह केला. याबाबत अनेक वेळा पोलीस ठाण्यात तक्रार देऊनही आरोपीविरुद्ध कारवाई झाली नाही. अखेर मनोहर तरटे यांनी अर्धापूर न्यायालयात धाव घेतली. मनोहर तरटे यांच्याकडून ॲडव्होकेट शेख आमिर शेख सगीर यांनी पुरावे देत बाजू मांडली. आरोपी पत्नी वैशाली हिने पहिल्या पतीसोबत विश्वासघात करून दुसऱ्या व्यक्तीसोबत दुसरा विवाह केल्यामुळे तिच्यासह नातेवाईकांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश प्रथम वर्ग न्यायाधीश क्यू आर सय्यद यांनी दिले. फिर्यादी मनोहर तरटे यांच्या तक्रारीवरून आरोपी पत्नी वैशाली भोसले, दुसरा पती अंकुश शिंदे, आरोपी पत्नीचे वडील भीमराव देसले, आई देवशाला भोसले, मावशी दीपाली भोसले, काका अभिमान भोसले, आजोबा जालिंदर भोसले, आजी देवकाबाई भोसले राहणार कोताळा, तालुका मानवत, जिल्हा परभणी, वैशालीच्या दुसऱ्या नवऱ्याचा भाऊ सुरेश शिंदे, वैशालीची दुसरी सासू कांताबाई शिंदे, वैशालीचे सासरे आजोबा सांडू शिंदे अशा एकूण अकरा इतर नातेवाईकांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणी पुढील तपास जमादार बोदमवाड हे करीत आहेत.
अ, सदरची घटना ही दिनांक नऊ जानेवारी रोजी आपल्या पोलीस स्टेशन येथे माननीय न्यायालयाकडून एम केस एकशे छप्पन तीन प्रमाणे दाखल झाल्याने आम्ही त्या गुन्ह्याची दखल घेतली आणि गुन्हा तो दाखल करण्यात आला चारशे चौऱ्याण्णव प्रमाणे. त्या गुन्ह्याची थोडक्यात हकीकत सांगायची म्हणजे फिर्यादी मनोहर तरटे राहणार अर्धापूर यांच्या फिर्यादमध्ये त्यांनी स्पष्ट कोर्टाला सांगितलेलं आहे की वैशाली भीमराव भोसले हिच्यासोबत सन दोन हजार एकोणीस रोजी विवाह झाला होता आणि सदरच्या महिलेपासून मुलगा झाला आणि मस्त सुखाने संसार चालत होता. तीन वर्षाचा मुलगा असताना देखील ती अचानकपणे मुलाला घेऊन गायब झाली. त्यामुळे मनोहर तरटे यांनी दोन वर्ष झालं तिचा शोध घेतला, पण तिचा कुठेही थांगपत्ता लागला नाही. पण शेवटी प्रयत्न करून त्यामध्ये यश मिळवलं आणि सदरची जी मुलगी आहे ती राहटी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर येथे भेटली. तिने त्याच गावातील मुलगा अंकुश साडू शिंदे याच्याशी विवाह केला होता. परंतु हे विवाह केला असताना कुठल्याही प्रकारची सोडचिठ्ठी, डिवोर्स कोर्टाकडून झालेला नव्हता. पहिला पती जिवंत असताना सुद्धा तिने दुसऱ्या मुलाशी विवाह केल्यामुळे सदरचे हे मॅटर दिवाणी असल्यामुळे मनोहर तरटे यांनी अर्धापूर कोर्टामध्ये धाव घेतली. सदरचं प्रकरण हे माननीय न्यायालयाला व्यवस्थितरित्या पुराव्यानिशी समजून सांगितलं आणि सदर महिलेच्या उदाहरणार्थ दुसरा विवाह करणारी जी मुलगी आहे वैशाली भोसले, तिच्या नातेवाईकाच्या अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आणि सदरचा गुन्हा हा अर्धापूर बीट अंमलदार बोईनवाड यांच्याकडे तपासाला देण्यात आला आहे. आम्ही लवकरात लवकर सर्व आरोपींना अटक करू आणि सदर आरोपी विरोधात दोषारोप पुराव्यानिशी आम्ही कोर्टात दाखल करू.